नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या आहे 21 मे, वार आहे सोमवार, या मोठा सोमप्रदोष. तर पहा, हा जो सोमप्रदोष आहे हा शिवशंकर यांना समर्पित असतो. सोमप्रदोष आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व दिलेले आहे व त्याचबरोबर सोमप्रदोष हे व्रत केल्याने आणि पशुपती व्रत केल्याने आपल्या जीवनातील संकट दूर होतात, मुलाची भरभरून प्रगती होत असते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 प्रदोष व्रत येत असतात आणि या दिवशी शिवशंकर आणि माता पार्वतीची विधिवत पूजा केली जाते. सोमवारच्या दिवशी शिवशंकराची पूजा केली जाते, म्हणून याला सोमवारच्या दिवशी हा व्रत आल्याने सोमप्रदोष याला भरपूर असं महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. तर पहा, शिवशंकराची जे व्यक्ती किंवा स्त्रिया घरातील असतील त्या भक्तिभावाने पूजा करत असतात, पशुपती व्रत करत असतात, सोमवार व्रत करत असतात, त्यांच्या घरामध्ये कधीही वादविवाद होत नाही. भोलेनाथ म्हणतात की तुम्ही फक्त जल अर्पण करा, तुमच्या जीवनातील कायमचे संकट निघून जातील, घरामध्ये कधीही वाद निर्माण होणार नाही. असे बरेच जणांना प्रश्न पडलेला असतो की जल अर्पण केल्यावर महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण जल अर्पण करतो त्यावेळेस खरंच संकट दूर होतात का? खरंच अनुभव घेऊन सांगते, खरंच संकट हे दूर होत असतात. म्हणून तुम्हाला या दिवशी असा एक उपाय करायचा आहे. असं एक फळ तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. हे फळ अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील संकट दूर होतात व घरामध्ये पैसा नसेल, तुम्ही भरपूर कर्ज केलेलं असेल, डोक्यावर भरपूर कर्ज झालेलं असेल तर कर्ज कमी करण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये माता लक्ष्मी कायमस्वरूपी राहावी, घरामध्ये धनधान्याला बरकत यावी, घरामध्ये आजारी व्यक्ती जो आहे तो नक्कीच बरा व्हायला लागेल, असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. नक्की तुम्ही सोमवारच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा प्रदोष काळ आहे, तर पहा प्रदोष काळ कोणत्या वेळेत असतो, तर पहा 5 किंवा 6, 6:30 या दरम्यान तुम्ही जर प्रदोष काळामध्ये जर पूजा केली तर याचं 100% फळ तुम्हाला मिळत असते. तर उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बरेच जणांना माहीत आहे की महादेवाच्या पिंडीखाली जर तुम्ही तुपाचा दिवा लावल्या तर तुमच्या जीवनातील संकट आहे दूर होत असतात. जर मध अर्पण केल्याने तुमची जी स्मरणशक्ती आहे, जे तुम्ही नोकरीमध्ये काम करायला जाता त्यामध्ये प्रगती निर्माण होत असते. आणि त्यानंतर पहा, जल अर्पण केल्याने तुमच्या जीवनातील संकट आहे, दुःख आहे त्याचबरोबर पती पत्नीमधील वाद असेल किंवा घरातील जी मुले आहे ते चिडचिड करायला लागेल, घरामधील जी मुले आहेत ते जास्त प्रमाणात जर चिडचिड करायला लागलेले असेल तर तुम्ही रोज जर शिवलिंगाच्या पिंडीवर तुम्ही जर जल अर्पण केले तर राग शांत व्हायला लागतो पतीचा, मुलाचा राग शांत व्हायला लागतो, घरामध्ये शांततेचं वातावरण निर्माण होत असते. त्याचबरोबर जर आपण महादेवाच्या दर्शनाला गेल्यानंतर तिथली जी माती आहे ती जर आपण माती घरामध्ये तशाच पायाने घेऊन आलो किंवा तिथली जी माती आहे ती जर आपण कुंडीमध्ये लावली, तुळशीमध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये लावली, जेवढी झाडे आहेत त्या झाडामध्ये लावली तर आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे, नकारात्मकता आहे ती दूर होत असते. म्हणून तुम्ही जिथे महादेवाचं मंदिर आहे तिथली माती आणून कुंडीमध्ये आवर्जून टाकावी. तर पहा, उपाय कसा करायचा आहे ते जाणून घेऊया. तर पहा, सोमप्रदोष अत्यंत शुभ मानला जातो. तर पहा, या दिवशी तुम्हाला एक फळ जे म्हणजे ते पहा धोत्र्याचं फळ विकत घेऊन यायचं आहे. त्यानंतर घरामध्ये आपल्याला जिथे शिवलिंगाचं तुमच्याकडे जर पिंड आहे तर शिवलिंगाची पिंड तुम्हाला एका तांब्याच्या ताटामध्ये घ्यायची आहे. तुम्हाला सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे, त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर दूध, दही, मध संपूर्ण अर्पण करत असताना जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. या दोन्हीतून एकही मंत्र तुम्ही म्हटला तरीही चालतो, पण श्री शिवाय नमस्तुभ्यम हा अतिशय प्रभावशाली मंत्र आहे. जर तुम्ही कोणत्याही दुःखात असाल, संकटात असाल तेव्हा तुम्ही जर नामजप जरी केला तरीही तुमच्या जीवनातील संकट आहे ते लगेचच बदलून तुमचं नशीब उजळेल, असा हा प्रभावी मंत्र आहे. तर पहा, हे जे फळ आहे हे तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अभिषेक झाल्यानंतर याचे पण तुम्हाला जल टाकून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला चंदन घ्यायचं आहे, हळद घ्यायची आहे आणि हे दोन्ही जे पावडर आहे ती मिक्स करायची आहे आणि जी हळद आणि चंदन जे मिक्स केलेलं आहे तर या फळाला तुम्हाला लावायचं आहे. आणि त्यानंतर हे फळ जे आहे ते तुम्हाला जिथे पिंड तुम्ही ठेवलेले आहे, महादेवाची पूजा केलेली आहे चंदन लावून, भस्म लावून, तिथे तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. पांढऱ्या रंगाचे जे फुलं आहेत ते अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला 108 जर बेलपत्र तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही अर्पण करावे. अर्पण करत असताना उत्तरेकडे तोंड तुमचे नक्की असावे, अशा पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचे आहे.
जेव्हा तुम्ही बेलपत्र अर्पण करत असता, ज्यावेळेस गुळगुळीत जे भाग आहे बेलाचा तो शिवलिंगाच्या पिंडीवर तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर ठेवत असताना तुम्हाला सर्वात प्रथम जे जल घेतलेलं आहे त्यामध्ये बुडवायचं आहे आणि बुडवूनच तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर ठेवायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत तुम्हाला जितकेही तुम्ही बेलपत्र घेतलेले आहेत, 108 घ्या किंवा 5 घ्यावे किंवा 11 घ्यावे किंवा 21 घ्यावे, अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचे आहेत. तुपाचा जी फुलवात आहे ती तुम्हाला तिथे लावायची आहे. त्यावर काळे तीळ जे आहे ते आवर्जून टाकायचे आहे. जिथे दिवा लावलेला आहे दिव्यामध्ये टाकावे आणि जे भगवान शिवशंकर आहे त्यांच्या पिंडीवर तुम्हाला अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे तुमचे वास्तुदोष आहे ते कमी व्हायला लागतात, संकट दूर होत असतात आणि जे फळ आहे ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. आणि माझ्या जीवनातील संकट आहे, विघ्न आहे ते दूर होऊ द्या असं तुम्हाला सर्वात प्रथम नंदीला बोलायचं आहे. त्यानंतर महादेव शिवशंकर यांना तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारता वेळेस जेव्हा तिथे पिंड आहे जिथून जे पंचामृत खाली जात असते त्या पिंडीला पंचामृत जिथे सांडलेलं आहे तर ते तुम्हाला ओलांडायचं नाही, तिथूनच तुम्हाला वापस जायचं आहे दर्शन घेऊन. कारण असं म्हटलं जातं की शिवशंकर यांना पूर्ण प्रदक्षिणा कधीही मारू नये असं शास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, अशा पद्धतीने पूजा केल्याने तुमच्या जीवनातील संपूर्ण जे अडथळे आहेत ते दूर होत असतात. आवर्जून तुम्ही पशुपती यांचे 5 व्रत या सोमप्रदोषपासून सुरुवात नक्की करावी. तुमच्या घरामध्ये संकट येणार नाही, विघ्न येणार नाही. त्याचबरोबर तुमची जी इच्छा आहे, जशी की मुलाची असेल, नोकरीबद्दल असेल, शिक्षणाबद्दल असेल, ती पूर्ण होत असते. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.